कोथिंबीरीची लागवड नक्की कोणत्या महिन्यात करावी जेणेकरून शेतकऱ्यांना या लागवडीचा पुरेपूर फायदा होईल आणि लाखो रुपये उत्पादन आपण एक महिना ते 2 महिन्यामध्ये फिरवू शकतो. सर्वप्रथम वर्षातील असे काही महिने की ज्या महिन्यामध्ये कोथिंबीरीचा तुटवडा निर्माण होतो किंवा असे 4 ते 5 महिने की ज्या महिन्यामध्ये कोथिंबीरीची मागणी खूप असते आणि पुरवठा खूप कमी होतो आणि अशाच वेळेस कोथिंबीरीचा दर जो आहे तर हा दर वाढला जातो. तर आता यामध्ये मी काही महिने सांगतोय पहा आणि थोडंसं तुम्ही मागचा विचार केला तर या महिन्यामध्ये तुम्हाला कोथिंबीरीचा दर जास्त प्रमाणात वाढलेला लक्षात येईल. तर त्यामध्ये आहे साधारणतः मे, जून, त्यानंतर आहे ऑगस्ट, सप्टेंबर. तर हे 4 महिने खूप जास्त तुटवडा आपल्याला कोथिंबीरीचा पाहायला मिळतो आणि अशा वेळेस शक्यतो आपली कोथिंबीर जी आहे तर ती खूप महाग विकली जाते. तर आता याचं कारण आहे पहा, सर्वसाधारणतः एप्रिलपर्यंत कोणीही लागवड करू शकतो किंवा मार्चपर्यंत. एप्रिलमध्ये तर हीट वाढते, मग एप्रिलमध्ये हीट वाढते म्हणून बरेचसे शेतकरी फेब्रुवारी मार्चमध्ये लागवड करतात. ज्यांची मार्चमध्ये लागवड झाली ते साधारणतः 15 एप्रिलपर्यंत त्यांचा माल निघून जातो. पण 15 एप्रिलपासून साधारणतः 30 जून ते 10 जुलै या पिरियडमध्ये कोथिंबीरची लागवड खूप कमी असते, म्हणजेच पुरवठा कमी होतो आणि मागणी खूप जास्त असते. तर अशा वेळेस सर्वसाधारणतः अर्धा एप्रिल, पूर्ण मे, पूर्ण जून, त्यानंतर ऑगस्ट पूर्ण आणि सप्टेंबर पूर्ण, तर हे जवळजवळ 4.5 महिने कोथिंबीरीला खूप जास्त दर असतो. आणि त्यातले त्यात ऑगस्टमध्ये तर गेली 3 वर्ष सलग प्रत्येक शेतकऱ्याने कमीत कमी 5-5 लाख रुपये एका एकरमध्ये केलेत, एवढा रेट आपल्या त्या कोथिंबीरीला मिळाला आहे. तर अशाच पद्धतीनं फक्त थोडंसं आपल्याला टेक्निक वापरायचं आहे, थोडासा मागच्या गेल्या 5-6 वर्षाचा अभ्यास जर केला तर चांगल्या पद्धतीने या 4 ते 5 महिन्यामध्ये चांगलं उत्पादन देऊन जातात. तर फक्त उत्पादन घेणं एवढंच नाही तर आपल्याला जमीन कशी पाहायची किंवा जमीन कशी निवडायची, त्याच्यानंतर काय काय निगा घ्यायची. तर आता आपल्याला झालं की उत्पादन कधी घ्यायचंय हे आपण पक्क ठरवलंय. तर आता जमीन कशी निवडायची, त्यासाठी काय नियोजन करायचं हे आता आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांना आपला माल साधारणतः मे आणि जून मध्ये विकायचा आहे त्यांच्यासाठी जे क्षेत्र आहे तर हे सर्वसाधारणतः उंच झाडे असलेले जे क्षेत्र असेल ते निवडायचं आहे. मग त्या शेताभोवती तुमचे आंब्याची झाडं असतील, चिंच असेल, लिंबाचं झाड असेल किंवा इतर कोणतंही झाड असेल ज्याने की आपल्या जमिनीवर सावली जास्त प्रमाणात पाडली जाते किंवा पडते, अशाच ठिकाणी कोथिंबीरीची पेरणी करायची किंवा लागवड करायची, जेणेकरून कोथिंबीर उगवून निघाल्यानंतर हीटचा प्रॉब्लेम येणार नाही आणि हीटमुळे आपली कोथिंबीर जळणार नाही. या 2 महिन्यामध्ये हेच क्षेत्र निवडायचंय. आणि खास करून जर तुमच्याकडे असं क्षेत्र नसेल तर तिथं मात्र तुम्हाला टेम्परेचर कंट्रोल करण्यासाठी आपलं छोटं जे ठिबक असतं, आपलं छोटं जे स्प्रिंकलर असतो तो आपल्याला तिथं वापरावा लागेल.
त्यानंतर सर्वसाधारणतः आपल्याला ऑगस्टची जी लागवड आहे किंवा ऑगस्टला जर आपल्याला कोथिंबीर काढायची असेल तर सर्वसाधारणतः ती जुलैमध्येच पेरणी करावी लागेल किंवा टाकावं लागेल. मग आता जुलैमध्ये तर पूर्ण महाराष्ट्रभर जवळपास पाऊस असतो, पण त्यातली त्यात सुद्धा काही शेतकऱ्यांकडे अशी प्लॉट असतात की जिथे पाणी साचत नाही किंवा जास्त हाईटवर आहे त्यामुळे पाणी अजिबात राहत नाही. तर त्यांनी असे क्षेत्र निवडायचे की जिथे पाणी किती जरी पाऊस पडला तरी पाणी लगेच निघून जाईल. आणि शक्यतो अशा शेतकऱ्यांनी याची लागवड करायची की जिथे पाऊसच मुळात खूप कमी आहे. मग जिथे कमी दाबाचा पट्टा आहे किंवा जिथे वर्षानुवर्ष पाऊस कमीच पडतो अशा शेतकऱ्यांनी याचा फायदा घेतला हरकत नाही. तर अशा क्षेत्रांची आणि अशा शेतकऱ्यांनी आपल्या क्षेत्राची निवड करायची की जेणेकरून आपल्याला भाव वाढला किंवा कमी जरी झाला तरी आपल्या क्षेत्राचं नुकसान होणार नाही. तर या दोन प्रकारच्या जमिनी आपल्या शेतकऱ्यांनी निवडायच्या जेणेकरून लागवडीला किंवा पिकांना वाढण्यासाठी कसलीही अडचण येणार नाही.